नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचारी निवृत्ती वेतनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ कधी, आली मोठी आनंदाची अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचारी तसेच राज्यातील पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ कधी मिळेल या संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. डी ए वाढ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून तीन टक्के डी ए वाढ लागू केल्याने एकूण डी ए अठ्ठावन्न टक्के दराने लागू झालेला आहे. याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना डी ए वाढ लागू करण्यात येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना डी ए वाढ व डी ए वाढीचा फरक. राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून तीन टक्के डी ए वाढ लागू करण्यात येणार असून जुलै दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतचा डी ए वाढीचा फरक देखील अदा करण्यात येणार आहे. अधिकृत शासन निर्णय कधी? महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय या महिन्याच्या अखेरपर्यंत निर्गमित केला जाणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. या संदर्भात वित्त विभाग मार्फत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून लवकरच यावर मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर डी ए वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाणार असल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.